नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज चाललो आहोत दिवेआगरला. दिवेआगरला जाऊ, खूप मजा करू. आपला भाऊ सोबत आहे, आपला छोटा भाऊ. तर त्याला आवड आहे ब्लॉग बनवायची, तर विचार केला पहिला ब्लॉग त्यालाच देऊ बनवायला. तर बघा, पूर्ण ब्लॉग बघा आणि मजा आली तर ब्लॉगमध्ये लाईक करा, ब्लॉगला शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका.
आता आम्ही थोड्या वेळसाठी इथं खाली उतरलो आहोत. इथं सगळं ब्रिज साईड एरिया आहे. तर तुम्हाला आता आम्ही अजून एक सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतोय मी तुम्हाला. तर तुम्ही हे बघू शकता की माझ्या पाठी हे माणसं सगळे कालवे शोधत आहेत. तुम्ही हे बघू शकता, लहान लहान पोरं कालव्यांसाठी उभे आहेत इथं.
सूर मारू.
काय पावता येतात तर मार भाई. आता तिथलच्या पोरांनी, लहान लहान पोरांनी ही शिवली दाखवली आहे. तुम्ही बघू शकता कशी असतात ती. आणि आपल्या इथं काय बोलतात ते?
शिंपले.
आमच्या इथं शिंपले बोलतात आणि यांच्या इथं शिवल्या बोलतात.
पण आपल्या इथं असे नसतात,
कालवे आहेत हे, हे कालवे आहेत.
पण यांचे कलर वेगळे आहेत.
हे कलर वेगळा आहे यांचा, मोरपिसी कलर आहे. आपल्याकडे काळे कलरचे असतात.
बघू शकता आता आम्ही इथून निघत आहोत. आम्हाला अजून पोचायला एक किंवा दोन तास लागणार आहे. आमचा भरपूर दिवसापासून प्लॅन होता,
काय बोलू? थांब, बंद कर, येऊ नको.
भरपूर दिवसापासून प्लॅन होता की आम्ही दिवेआगरला जाऊ. मी भरपूर घरी मम्मी पप्पांना सांगत होतो, पण कोणच न्यायला मागत नव्हता. पण आमचे जिजू आम्हाला एका शब्दावरती ते घेऊन आले, म्हणून त्यांचा आम्ही धन्यवाद करून
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
काय आता बोलू, आभार मानतो. ते आम्हाला भरपूर काय घेणार आहेत तिथे गेल्यावर.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
तर आता आम्ही भरपूर वेळा रस्ता चुकलेला आहोत, कारण ज्याला आम्ही आता मॅप हातात दिलेला आहे तो आम्हाला काही नीट मॅप सांगतच नाही. जो बघा माझा मोठा भाऊ आहे, त्या बघा कसला करतोय.
कधी चुकलो रे सांगतो ना,
आता आम्ही रिवर्स परत मारली गाडी.
दिवेआगर बीच परत परत नाही, परत परत रिवर्स मारा लागेल.
रिवर्स ना तो काय राईट सांगितलं मी, राईट तरी
तो बघा कसा करतोय, तो नीट आम्हाला काय
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
कधी बोललास मयूर?
सांगतच नाही.
बोललो राईट मारा,
नाही, हा बोललाच नाही राईट मारा म्हणून.
हा गाईज बघा,
नाही बोललास. नाही, तिथे एवढे
बोललो राईट
ह्याच्यामुळे
सगळे आहेत.
मारा.
उगाच आमचे ड्रायव्हर वैतागतायत हजार वेळा.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हा बघा माझा भाचा आहे बारका, मगासपासून त्यांनी भरपूर वैताग दिलेला आहे आम्हाला.
हॅलो.
आता तो जरा शांत झालाय.
हा मामा, विकास मामा गेलेले ना घरी, मग त्यांनी दुसऱ्यांच्याच दाराला पत्रिका लावून गेले.
तर आता आम्ही पोचत आहोत. आता आम्ही इथं थांबलेलो, तर आम्हाला इथं त्या लोकांनी ना पावती फाडायला सांगितली. बघू शकता आम्हाला आता इथं पावती फाडायला लावलेले त्या लोकांनी ग्रामपंचायतची.
ए, तू ब्रिज टाकलाय का?
हा तर गाईज हे तुम्ही बघू शकता कोकणातली नारळाची झाडं बघायला बघा किती सुंदर वाटत आहेत ती.
ब्रिज टाकलाय.
तर आम्ही आता पूर्ण हे बघा आता आम्ही एकदा आतमध्ये आलेलो आहोत. पूर्ण जंगल एरिया वाटतोय आम्हाला. हे बघा आमचा छोटा डॉन पण उठलेला आहे.
छोटा डॉन.
मागासपासून खूप रडत होता आणि खूप वैताग देत होता आम्हाला. आता तो एकदम चिल आहे.
आणि इथं पावती पावती फाडतायत आमची.
किती भारी वाटतंय झाडं ती, थंडगार हवा सुटलेला आहे आणि आम्हाला आता एसीचीही गरज नाही.
थंडगार हवा.
मगासपासून आम्ही खूप दमलेलो उन्हामध्ये, पण आता तुम्ही इथं बघू शकता,
आता पहिले गाडी जाते का?
तुम्ही हे बघू शकता आम्ही डायरेक्ट समुद्राच्या व्ह्यू मध्ये आलोय.
हो, गाडी जाते का?
हे बघा तुम्ही, आम्ही चुकून गाडी समुद्रावरच आणलेली आहे.
तिकडं टोकाला ना.
काय आता आम्हाला रूम भेटलेली आहे, तर आता आम्ही आज जाणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं किती भारी भारी रूम आहोत आहेत. आणि माझ्या पाठी आपले हॉर्स पण आहेत. आणि माझा भाचा आता सध्या उठलेला आहे, आत्ताच रडून रडून उठलाय. चला आता आम्ही जाऊ रूम मध्ये, फ्रेश बिश होऊ, मग तुम्हाला आता बीचचा व्ह्यू दाखवू. आता आम्ही रूमवर चाललेलो आहोत. रूम भरपूर आतमध्ये आहे, आता आम्हाला भेटत नव्हती रूम.
बॅग दाखव, मी बॅग दाखव किती घेतल्यात.
आणि हे बघा शूज वगैरे हातात घेऊन
बघा आमच्याकडे लगेज पण भरपूर आहे आमच्याकडे. रूम भरपूर आत आहे, इथं कोणाला माहित नाही, फक्त मला माहिती आहे म्हणून मी यांना नेतो.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
अजून आमचं भरपूर सामान गाडीमध्ये आहे. आता आम्ही परत रिटर्न येणार आहोत. हे बघा पब्लिक आमची
शूज.
ए कुठं आहेत रूम सांग तिला, ती नाही तर घुसल कुठं पण.
बघू शकता इथं लहान पोरं कसे रेषेत खेळत आहेत. आणि हे आमची पब्लिक सगळी. आणि आमच्या हॉटेलच्या समोरच पूर्ण बीच आहे.
ओय, आता माझ्या बॅगवर. ओ, जिजू, या.
आता आम्ही रूम बघितला आहे. रूम तसा आवडलेला तर आहे, पण आम्ही सहा जण आहोत. ते बोलतात फक्त पाच जणच आहेत, पाच जणच घेऊ शकतात, म्हणून आता आम्ही दुसरी रूम बघत आहोत. आणि जिथं आमचा रूम आहे तिथं समोर गाडी येत आहे, म्हणून आम्ही आमची गाडी आता तिथं घेऊन चाललेलो आहोत.
कुठून आहे पण गाडी जाणार कुठून आहे?
मला वाटतंय ना ती समोरूनच जात असेल, तू बघ फिरून.
इथून तर नाही रोड आपला.
आपल्याला रोड भेटलेला आहे आपल्या हॉटेल समोरच जायला, म्हणून आता आम्ही फिरून नेत आहोत.
मेरा
लेफ्टनीच असेल बघ.
विहिरीत वळून बघू ना आपल्याला.
हा इकडे विहिरीतून, हा इथून आत, इथून आत, हा इथून आत, हा तिथूनच आहे. हा घे सरळ घे, तिथूनच आहे आपला हॉटेल.
कुठे घेऊयात ना हॉटेल? नको ना उतरू, थांब ना, घेऊ ना आत गाडी.
तर गाईज मी आता गाडीतून उतरलो. घे घे आत घे. तर गाईज आता आम्ही आमच्या लॉजमध्ये आलेलो आहोत. तर आता आम्ही फ्रेश बीच झालो आहोत सगळे. फ्रेश बीच झालो आणि आता आम्ही नाश्त्याला बसलो आहोत. तर हे बघा आमचा रूम आणि हे बघा क्रियांश किमती खातोय.
नको ना, नको.
तर इथं बघा, इथं तुम्ही बघू शकता की आमच्या लॉजच्या बाहेर किती भारी सीन दिसतोय तुम्हाला. इथं सगळे जेवायला बसलेले आहेत कोकण स्टाईल मध्ये.
ना, मी नाही घेतला त्याला. दोघं मॅच लावतायत.
इथं आमचे जिजू आणि आमची आत्या दोघांची मॅच वरून जरा हे चालले, डिस्कशन चाललेलं आहे.
गप नाही काय नाही.
बघू शकता जेवायला किती भारी आहे, सगळं कोकण स्टाईल मध्ये बनवलेलं आहे. हे बघा कसा खातोय.
रस्ता.
हॅलो गाईज, आता आपण आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत बीचवर जाण्यासाठी. सर्वांची भरपूर इच्छा चालली आहे बीचवर जाऊ जाऊ करून. आता आपण जाणार आहोत. आम्ही लवकरात लवकर तयारी झाली पण आमची, सर्व रेडी झालेलो आहोत. आता तुम्ही बघू शकता बीच म्हणजे आता किती काय काय आपल्याला बघायला भेटणार आणि आपण तिथलचे सर्व राईड्स राईड्सही करणार आहोत. आणि आपला हॉटेलही भरपूर जवळ आहे बीच पासून, म्हणून आपण लवकरात लवकर पोहोचू. बीचकडे जायला निघालो आहोत. तर बघा आमच्या सर्वांची ड्रेसिंग, सर्वात भारी ड्रेसिंग जिजूंनी मारलेली आहे. आणि आमच्या दोन्ही ताई, त्यांची पण भारी ड्रेसिंग आहे. ही ताई बघा, ही पण सकाळपासून तशीच आहे.
नाही, आम्ही तयारी केली.
तर गाईज आता आम्ही बीचवर निघालो आहोत. आमच्या हॉटेलच्या समोर पण बीच होतं, पण तिथं कसे जास्त गर्दी नव्हती, म्हणून आम्ही दुसऱ्या साईडला चाललो. तिथं आम्हाला गर्दी दिसते म्हणून आम्ही आता कारने चालवलो चाललो आहोत.
जो हात पण टाकू शकतो.
तर गाईज आता आम्ही बीच जवळ पोहोचलो आहे. तर इथून आपल्याला गाडी बाहेरच लावायला लागणार आहे आणि आपल्याला डायरेक्ट बीच जवळ जायला लागणार आहे, म्हणून आता आम्ही सगळे उतरतोय गाडीमधून. इथं बघा, होय दा. तर गाईज तुम्ही बघू शकता तर आमच्या पाठचं सीन सगळं.
हे बघा इथं सगळे दुकानं आहेत. इथं बघ, हो पॅन्टी बघ भारी भारी आहेत बघ कसल्या. हो बघ टी शर्ट पण भारी आहेत बघ मस्त. हे बघा हे सगळे दुकान आहेत इथं. आणि आता सध्या आपण बीचवर पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता कसला भारी व्ह्यू वाटतोय ह्यो. किती मस्त वाटतंय. आपल्याला सनसेट पण बघायचंय. हा तर गाईज हे बघा आपली सगळी मंडळी चाललेली आहे. आपले जीजूंची सर्वात भारी ड्रेसिंग वाटते. तुम्ही बघू शकता इथं लय भारी व्ह्यू चाललेला आहे. हे बघा माझ्या पाठी उंट पण आहे. ठेवली. या बाजूचा व्ह्यू बघू शकता किती भारी वाटतंय. हे बघा बापरे इथं भरपूर रेती आहे. तुम्ही खालची साईड बघू शकता. आम्हाला काही चालायला जमत नाही इथं. कसं जमत नाही, नाही जमत इथे.
तर हॅलो गाईज, आता आम्ही तुम्हाला भिजलेलो दिसलोच आहोत. तर आम्ही म्हणजे आता पाण्याच्या राईडमध्ये एक स्लिटर करून राईड होती, खूप म्हणजे खूप खतरनाक राईड होती ती, एकदम कातील.
कातील, एकदम कातील, खतरो के खिलाडी,
आणि तिला एक अजून बोलत होते की खतरो के खिलाडी बोलत होते, ती खूप खतरनाक राईड होती, म्हणून आम्ही घाबरलेलो तर आहोत, पण खूप तेवढीच मजा आली. म्हणून तुम्ही इथं परत येऊन बघा.
फुल एन्जॉय.
The next day.
तर गाईज आता आम्ही इथं खूप भिजून भिजून मस्त मस्ती केली, सर्वांनी आंघोळ बिंघोळ झालेली आहे, पण खार पाणी होतं म्हणून घरी जाऊन आम्हाला परत आंघोळ करायला लागणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता की इथं पाऊस पण खूप पडायला लागलाय. आता आताच स्टार्ट झालाय जस्ट पाऊस, काय माहिती आता किती पडणार आहे. आम्हाला खूप लांब आता ट्रॅव्हलिंग करायची, म्हणून आता आपण गाडीतच भेटू. तर गाईज आता आम्ही आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे. आता आम्ही सगळे चहा नाश्त्यासाठी इथं उभे आहोत. इथं तुम्ही बघू शकता, इथं आमचा आता चहा रेडी होत आहे, चहा रेडी होत आहे. इथं आमची ताई अद्रक ठेचत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता जरा वेळाने माझा भाऊ आता पास्ताही बनवणार आहे, पण तो अजून टाइमपास करतोय मगासपासून.
गजब बेइज्जती है।
तर गाईज तुम्ही बघू शकता आमचा बेबी पण कसा रेडी झालाय, तो पण आमच्यासोबत भरपूर पाण्यामध्ये खेळत होता. तो बघा कसा रेडी झालाय, शांत बसलाय. त्याला आता सर्दी झाली पाण्यात खेळल्यामुळे. सो बघा तो पण चहाची वाट बघतोय, पण यांचं काही चहा लवकर होतच नाही. काय बोलू शकतो.
तुम्ही बघू शकता पाठून हळूहळू सगळ्या गाड्यांना रिव्हर्स मध्ये येत आहेत. तर आपली गाडी फर्स्ट नंबरलाच आहे, ती पण येताना दिसेल तुम्हाला. काय माहिती काय आणतात रिव्हर्सला. तुम्ही बघू शकता आपली गाडी कशी येत आहे. तुम्ही बघू शकता आता आमची बोट चालू झालेली आहे. तर बघा कसला भारी सीन वाटतोय हा. हा, माझ्या पाठून एक अजून एक बोट बोट येत आहे. बघा त्याच्यात पण कार बसलेले आहेत आणि आपली कार पण इथंच आहे खाली. गाईज आमच्या साईड आमच्या समोरच मुरुड जंजिरा आहे. तर तुम्हाला मी फोकस करून दाखवेन. हा बघा मुरुड जंजिरा किल्ला कसला भारी वाटतोय, आपल्या समोरच आहे. किती भारी किल्ला वाटतोय बघा तो काय. आता बघू शकता आम्ही बोटच्या वरती येऊन बसलो आहे. सगळ्या गाडीही लागल्या आहेत. आता आम्ही पोहोचलो आहे मुरुडला. तुम्ही बघू शकता इथून आम्हाला आमची परत गाडी घ्यावी लागणार आहे, म्हणून आम्ही आता मी आम्ही त्या साईडला जाऊन उभे राहणार आहोत आणि जिजू आमची गाडी तुम्ही बघू शकता आपण वरती घाटावरती आहोत आणि आपल्या पाठी बघा किती भारी सीन वाटतं.